shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. डिसेंबरचा महिना सुरू झाला असून यात मार्गशीर्ष महिन्याला विशेष असे महत्त्व आहे. या काळामध्ये खंडोबांची नवरात्री आणि महालक्ष्मीचे व्रत केले जाते. हा महिना धार्मिकदृष्ट्या अधिक पवित्र मानला जातो. 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरू झाला असून मार्तंड भैरव षडरात्रोत्सवाचाही प्रारंभ झाला आहे. या दिवशी देवदिवाळी देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस हा खंडोबांची नवरात्री आणि देवदिवाळी म्हणून साजरा करतात आणि मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते षष्ठीपर्यंत 6 दिवस नवरात्री असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि जल्लोषात साजरा केला जातो. यंदा चंपाषष्टी 7 डिसेंबरला म्हणजेच आज शनिवारी असणार आहे. चंपाषष्टीला खंडोबाची नवरात्र म्हणूनही ओळखले जाते. हा भगवान शंकरांच्या अवतारापैकी एक आहे. भगवान खंडोबांच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसांवर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्टी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी शंकरांनी मार्तंड भैरवाचे रूप घेतले होते. हे युद्ध अवघ्या 6 दिवसांनी संपले. या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजय म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर आजच्या दिवशी खंडेरायांना प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये काही सेवा व उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज शनिवारी आलेल्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही लावल्याने तुम्हाला असलेले सर्व दोष, घरामध्ये असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा, यावरती कोणती सेवा करायची, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आपल्याला आज चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान, कारण ती वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळपासून ते रात्री 11पर्यंत हा उपाय कधीही करू शकता. या उपायामध्ये तुम्हाला 3 ठिकाणी दिवे लावायचे आहेत. तर ते कसे लावायचे हे तर मी शेअर करणारच आहे, पण आजच्या दिवशी तुम्ही काही गोष्टी घरामध्ये आवर्जून करा. तर मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते षष्ठी तिथीपर्यंत हा उत्सव सुरू असतो. आज षडरात्रोत्सवाची सांगता केली जाते. बरेच जण जेजुरीला जातात, तेथे खंडेरायांचं दर्शन घेतात. त्यामुळे आजच्या दिवशी जर शक्य असलं तर तुमच्या आसपास असलेल्या एखाद्या खंडोबांच्या मंदिरामध्ये जाऊन नक्कीच दर्शन घ्या. बघा, आजच्या दिवशी खंडोबांचं दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे ज्याही सेवा उपासना तुम्ही कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं.
त्याचबरोबर बघा, चंपाषष्ठीच्या दिवशी गव्हाचे रोडगे किंवा बाजरीची भाकरी, त्यासोबतच वांग्याचं भरीत, त्यावरती लसणाची पाकळी हा नैवेद्य अर्पण केला जातो. दिव्यांनी खंडेरायांना ओवाळलं जातं. हे दिवे बाजरीच्या पिठापासून तयार केले जातात. बाजरीचं पीठ थोडं पाणी घालून मळून घ्यायचं, त्याचे दिवे तयार करायचे, ते पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आणि या दिव्यांनी खंडेरायांना ओवाळलं जातं. बऱ्याच ठिकाणी पुरणाच्या दिव्यांनी खंडेरायांची आरती केली जाते. आजच्या दिवशी मल्हारी सप्तशतीचा एकतरी पाठ करावा. खंडेरायांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांना प्रिय असलेल्या कुत्र्याला आजच्या दिवशी नैवेद्य अर्पण करायला विसरू नका. बघा, नैवेद्यामध्ये तुम्ही बाजरीची भाकरी, भरीत हाच नैवेद्य कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. काळ्या रंगाचा कुत्रा तुम्हाला भेटला तर उत्तमच आहे, नाही भेटला तर कोणताही कुत्रा तुम्हाला दिसला तर त्याला तुम्हाला ही भाकरी आवर्जून खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर बघा, आजच्या दिवशी गाईला बाजरीची भाकरी, त्यावरती थोडेसे फुटाणे, गूळ हा नैवेद्य खाऊ घाला. गाईची सेवा किंवा कुत्र्याची सेवा म्हणजेच मुक्या प्राण्यांची सेवा ही खंडेरायांना अतिशय प्रिय आहे. आणि त्याचबरोबर घरामध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. खंडेराय जे आहेत ते न्यायाचे देवता मानले जातात. चुकीच्या गोष्टी ते कधीच मान्य करत नाहीत. मग आपल्या हातून काही कळत नकळतपणे चुका झालेल्या असतील किंवा आपल्याला काही दोष असतील, त्यामुळे अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला आयुष्यामध्ये करावा लागतो, ज्यामध्ये खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण वाढलेली असतात. तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही. तुमच्या घरातील उपवर मुला-मुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. काही ना काहीतरी अडचणी त्यांच्या विवाहाच्या मार्गामध्ये येतात किंवा अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही बऱ्याचशा दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाही आणि ते मूल जरी जन्माला आलं तरी ते अपंग किंवा मतिमंद जन्माला येतं किंवा त्याचं अकाली निधन होतं. तर यासारख्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत असतील तर याला कुठे ना कुठेतरी कारणीभूत हे तुम्हाला असलेले दोष. मग हे दोष पितृदोष असतील तर अनेक अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये येतात. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष. आता घर म्हटलं की वास्तुदोष हे येणारच, पण घराला आपण पाडून ते दोष दुरुस्त नाही करू शकत, पण घरामध्ये काही उपाय करू शकतो. काही विशिष्ट तिथींच्या दिवशी त्या त्या दैवी तत्वांची सेवा उपासना केल्याने आपले दोष नाहीसे होतात, आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. म्हणून हा उपाय आपल्याला आज चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, षडरात्रोत्सवाचा हा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे नक्कीच ही सेवा करा. तर आता आपल्याला 3 ठिकाणी दिवे लावायचे आहेत. तर आता हे दिवे तुम्ही कणकेचे बनवू शकता. थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, मीठ घालायचं नाही. ती कणिक मळून घ्यायची आणि याचे 3 दिवे तयार करायचे. आता जर तुम्ही कणकेचे दिवे बनवणार नसाल तर तुम्ही मातीच्या पंतीचा देखील वापर करू शकता. या 3 मातीच्या पंत्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, पण कणकेचा दिवा तुम्ही बनवला तर उत्तमच आहे, कारण कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. तर जो दिवा तुम्ही घेतलेला आहे म्हणजे 3 दिवे तुम्हाला घ्यायचे आहेत, ते देवघरासमोर ठेवायचे आहेत. आता या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचंय की तूप घालायचंय, तर तुम्हाला शक्य झालं तर मोहरीचं तेल घालायचंय. मोहरीचं तेल घरामध्ये नसेल तर तिळाचं तेल किंवा तुम्ही जे देवपूजेसाठी तेल वापरता ते तेल या दिव्यामध्ये घालायचं आहे. बघा, ज्यांच्या घरामध्ये मोहरीचं तेल नाही त्यांनी जे तेल दिव्यामध्ये घातलेलं आहे त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे.
आता या दिव्यांना तुम्हाला आसन द्यायचे, त्यासाठी तुम्ही जोड विड्याची पानं घेऊ शकता किंवा तुम्ही प्लेटचा वापर करू शकता. छोट्या छोट्या प्लेट्स घ्या, त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्या पसरून घ्यायच्या, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती हे 3 दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत. दिवे देवघरासमोरच प्रज्वलित करायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, त्यानंतर चिमूटभर हळद तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि एक वेळा तुम्हाला कालभैरवाष्टकचं पठण करायचं आहे. कालभैरवाष्टक नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेलं आहे, ते तुम्हाला पठण करता येत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण करत ही सेवा करा. एक वेळा कालभैरवाष्टकचं पठण करून झाल्यानंतर ती हळद तुम्हाला त्या दिव्यांमध्ये टाकायची आहे. या 3 दिव्यांपैकी एक दिवा तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. देवांकडे दिशा केली तरीही चालेल. या दिव्यामुळे काय होईल की घरामध्ये असलेली नकारात्मकता, जेही वास्तुदोष आहेत ते या दिव्यामुळे संपूर्णपणे नष्ट होतील. त्यानंतर जो दुसरा दिवा तुम्ही घेतलेला आहे तो दिवा तुम्हाला तिथून उचलायचा आहे. आपल्या घराच्या अंगणात असलेल्या तुळशीसमोर हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्याची दिशा तुम्हाला उत्तरेकडे करायची आहे, कारण ती दिशा ही देवी लक्ष्मीच्या आगमनाची दिशा मानली जाते. उत्तरेकडे हा दिवा तोंड करून ठेवल्याने तुमच्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या हळूहळू दूर होतील. बघा, आज शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशी असा दिवा प्रज्वलित केल्याने काही ग्रहदोष किंवा शनिदोष तुमच्या कुंडलीमध्ये असतील ते देखील दूर होतील आणि लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. त्यानंतरचा तिसरा दिवा आहे तो तुम्हाला उचलायचा आहे आणि तो तुम्हाला तुमच्या घराबाहेर, आता तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्हाला तुमच्या किचनच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या हॉलच्या बाल्कनीमध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला पितरांसाठी ठेवायचा आहे आणि हात जोडून पितरांचं स्मरण करायचं आहे. आजच्या दिवशी ही सेवा केल्याने पितृ तृप्त होतात, कारण कितीही देवदेव केले आणि पितरांची सेवा केली नाही तर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, काही ना काहीतरी अडचणी तुमच्या मार्गामध्ये येत राहतात आणि तुमची प्रगती काही केल्या होत नाही. त्यामुळे एक दिवा तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करून लावायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला तुळशीसमोर लावायचा आहे, एक दिवा तुम्हाला देवघरासमोर लावायचा आहे. हे 3 दिवे 3 ठिकाणी लावल्याने काय होईल की घरामध्ये असलेले वास्तुदोष, घरामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्या असलेल्या आर्थिक समस्या, आपल्याला असलेले पितृदोष या उपायामुळे संपूर्णपणे नष्ट होतील. कारण काही विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय हे शीघ्र फलदायी असतात. आणि आज तर खंडेरायांची चंपाषष्टी आहे. आजचा दिवस हा शनिवारी आलेला आहे, त्यामुळे शनीची साडेसाती सुरू असेल किंवा काही ग्रहदोष तुम्हाला असतील तर ते देखील या उपायामुळे दूर होतील. कालभैरवाष्टक हे अतिशय प्रभावी स्तोत्र मानलं जातं आणि चंपाषष्ठीच्या दिवशी त्याचं पठण केल्याने तुम्हाला खंडेरायांची देखील कृपा लाभेल, कारण कालभैरवाष्टक जे आहे ते महादेवांचं स्तोत्र मानलं जातं आणि खंडेराय हे महादेवांचाच एक अवतार आहे.
या दिव्यांमध्ये जेवढं तेल घातलेलं आहे तोपर्यंत हे दिवे जळत राहतील, दिवे आपोआप शांत होतील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की ते दिवे तिथून उचलायचे आहेत आणि दिवे कुठेही टाकायचे नाही. यातला एक दिवा आपण पितरांसाठी लावला होता, त्यामुळे आपण केलेल्या उपायामुळे इतरांना त्रास नको म्हणून एखाद्या झाडाखाली तुम्हाला हे दिवे ठेवायचे आहेत, जेणेकरून तिथे असलेले किडे, कीटक, मुंग्या वगैरे हे दिवे खाऊन घेतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज शनिवारी आलेल्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. नक्कीच तुम्हाला या उपायाचा लाभ होईल आणि तुमच्या घरामध्ये असलेले सर्व दोष नष्ट होऊन खंडेरायांची कृपा तुम्हाला लाभेल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.